नमस्कार, jay kisan psm या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तसेच व्हिडिओ पाहत असलेले इतरही लोकांचं हार्दिक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये शेतकऱ्यांना जो पाऊस पडल्यानंतर भेडसावणारा प्रश्न असतो की जी पिवळं पिकं पिवळी पडतात, ती पिवळी पिकं का पडतात त्याच्या संदर्भातला हा व्हिडिओ आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पिकं पिवळी पडण्याची कारणं, पिकं पिवळी पडल्यानंतर आपण कोणती कोणती खतं घातली पाहिजेत आणि पिकं पिवळी पडू नये म्हणून सुरुवातीला काय आपल्याला ॲग्रिकल्चर म्हणजे शेतीमध्ये काय उपाययोजना करता येतील का याच्या संदर्भामध्ये आपण डिटेलमध्ये हा व्हिडिओ पाहणार आहोत. तत्पूर्वी माझी सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की तुम्हाला हा व्हिडिओ सगळ्यात पहिलं महत्त्वाचं म्हणजे संपूर्ण बघा. व्हिडिओमध्ये सुरुवातीच्या टप्प्यापासून शेवटच्या टप्प्यापर्यंत मी सगळी पूर्ण माहिती सांगितलेली आहे. काही गोष्टी मी शेवटी सांगितलेली आहेत. औषधं कोणती किंवा कोणतं फवारणी करावी ह्याचंही सांगणार आहे, त्याची कारणं आहे सगळी. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघायला चुकवू नका. अर्धवट व्हिडिओ बघितल्यानंतर पूर्ण नॉलेज मिळत नाही मित्रांनो. आणि व्हिडिओ जर आवडला तुम्हाला तर लाईक, शेअर, हाईप करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा, जेणेकरून मला व्हिडिओ असे नवनवीन तयार करण्यासाठी थोडंसं ऊर्जा निर्माण होईल. तर आपण सुरुवातीपासून बघूया. तर मित्रांनो, पिकं पिवळी कधी पडतात? जर तुमच्या पिकामध्ये पाणी जास्त झालं असेल किंवा पाऊस जास्त पडला असेल. उदाहरणार्थ पावसाळ्यामध्ये आता महाराष्ट्रामध्ये सगळीकडे अतिवृष्टीची परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि अतिवृष्टीची परिस्थिती निर्माण होत असताना पाणी जर रानामध्ये साचून राहिलं तर पिकं पिवळी पडायला सुरुवात होते. मग ती ऊसाची लागण असेल, शिमला मिरची असेल किंवा मल्चिंग पेपरवरती केली जाणारी कुठलीही पिकं असतील किंवा इतर तुम्ही मोकळ्या ह्याच्यामध्ये करणारी पिकं असतील, जर पाणी साचून राहिलं तर पिकं ही पिवळी पडतात. बरं, पाणी कुठल्या जमिनीत साचून जातं मित्रांनो बघा. वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी ज्या जमिनीची जास्त आहे, म्हणजे काळी जमीन असेल, अशा जमिनीत ज्यात पाणी धरून ठेवण्याची क्षमता जास्त असेल अशा जमिनीमध्ये जर पाणी जास्त साठून राहिलं तर 100% पिकं ही पिवळी पडतात. जे निचऱ्याच्या माळावरच्या वगैरे जमीन असतात त्याच्यामध्ये पाऊस किती पडला तर पाणी निघून जातं. हलक्या जमिनी म्हणतात त्याला, मुरमाड जमीन, त्याच्यामध्ये काही असं शक्यतो 80% हा प्रॉब्लेम येत नाही. तर सर्वप्रथम आपण बघूया पिकं पिवळी पडण्याची कारणं काय आहेत. ऊस असेल किंवा तुमच्या इतर पिकं असतील, मिरची असेल, त्याच्या सरीमध्ये जर पाणी साठून राहिलं तर जी झाडांची मुळं असतात त्यांचं कार्य बंद होतं. सर्वप्रथम झाडांच्या मुळांचं सगळ्यात मोठं झाड डेव्हलपमेंट करण्यासाठी महत्त्वाचं कार्य असतं. मुळं तुमची सशक्त असतील तर तुमचं झाड चांगलं येतं आणि पाण्यामुळे ते सगळा एरिया ब्लॉक होऊन जातो, त्यात म्हणजे एरिएशन, हवा खेळती राहत नाही, त्यामुळे ते मुळांचं कार्य बंद होतं, मुळं पूर्णपणे स्टॉप होतात, ते अन्न घेऊ शकत नाहीत किंवा हवा घेऊ शकत नाहीत किंवा इतर वहन करू शकत नाहीत. त्यामुळं झाडामध्ये अन्न तयार होण्याची प्रक्रिया बंद होते. म्हणजे सूर्यप्रकाश जरी पडला तरी खालून काही येत नसल्यामुळं, त्याची वाहन क्षमता ब्लॉक झाल्यामुळं, त्या मुळांचं कार्य बंद पडल्यामुळं वरती सूर्यप्रकाश जरी पानावर पडला तर ते पान अन्न तयार करू शकत नाही.
ॲटोमॅटिकली अन्न तयार नाही झाले की पिकांची वाढ होणार नाही, फुटवे निघणार नाहीत आणि पीक पिवळं पिवळं पडून खराब होऊन जाईल किंवा बाद होऊन जाईल ते. तर हे सगळ्यात महत्त्वाचं कारण पिकं पिवळं पडायचं. आता लोकांना काय काय आता प्रश्न म्हणजे समजलं असेल की पावसाळ्यात पीक असेल, ऊस असेल किंवा इतर कुठली पिकं असतील, त्याची लागणी असतील किंवा इतर फळझाडं, फुलं काय असेल तुमचं पिकं असतील, ते पिवळी का पडतात? तर ह्याचं मेन कारण हे आहे. तर आता आपण ही पिवळी पडू नयेत म्हणून आपण ह्याच्यावरती काय करू शकतो? मुळांचा तर विकास झाला पाहिजे मित्रांनो. मुळांचा विकास झाल्याशिवाय किंवा मुळांचा जो विकास थांबलेला आहे, वाढ थांबलेली आहे, ती वाढ जर आपण जर त्याला जर अशी कोणती खतं टाकली की ती वाढ आपल्याला पुन्हा चालू होईल, असं जर झालं तरच ते हे होणार आहे किंवा ते तुमचं झाड पिवळं पडायचं कमी येणार आहे. तर मी काय गोष्टी सांगतो त्या तुम्ही झाड तुमचं जर पीक पिवळं पडलं असेल तर ते करावं. त्याला नत्र, परत फेरस, फेरस म्हणजेच लोह आणि मॅग्नेशियम ह्याची मात्रा देणं गरजेचं असते मित्रांनो. नत्र, मॅग्नेशियम आणि फेरस म्हणजेच लोह ह्याची मात्रा देणं गरजेचं असतं मित्रांनो. तर आता नत्र, फेरस आणि मॅग्नेशियम ह्याचं कार्य थोडक्यात मी सांगतो. नत्र काय करतं तर नत्र हे म्हणजेच नायट्रोजन, मग थोडक्यात युरिया, तर हे क्लोरोफिल म्हणजे हरितद्रव्य निर्मितीच्या प्रक्रियेमध्ये महत्त्वाची भूमिका बजावते, त्यामुळे झाड हिरवं दिसतं, अन्न तयार करतं. तसंच प्रथिनांच्या निर्मितीमध्ये सुद्धा नत्राचा महत्त्वाचा रोल आहे. मी थोडक्यात सांगतो मित्रांनो, शेतकरी बांधवांना माझ्या समजावं, पण हे पण माहिती असावं नेमकं कुणी आपल्याला लक्षात यावं की त्या ज्या नत्र आहे त्याच्यामध्ये नेमकं काय असतं, त्याचं कार्य काय. मी डीपमध्ये जात नाही, वरच्या वरच्या तुम्हाला सांगतो. प्रथिन निर्मितीमध्ये तसंच DNA RNA निर्मितीमध्ये नत्राची फार गरज असते. हे झालं नत्र. आता मॅग्नेशियम. मॅग्नेशियम काय करतं तर क्लोरोफिल तयार म्हणजे हरितद्रव्य तयार करण्यासाठी, अन्न तयार करण्यासाठी मॅग्नेशियमचे सगळ्यात महत्त्वाचं रोल आहे. काही ऑक्झिन्स असतील ते तयार करण्यासाठी त्याचं मॅग्नेशियमचा महत्त्वाचा रोल आहे. एन्झाईमची कार्यक्षमता असते ही पण त्या झाडामध्ये काही एन्झाईम्स असतात त्याची कार्यक्षमता पण तुमच्या ह्याच्यामुळं झिंकमुळं, सॉरी मॅग्नेशियममुळं वाढते. म्हणजे मॅग्नेशियम म्हणजेच झिंक. हां, परत काही वाढ नियंत्रक संप्रेरक असतात, IAA indole acetic acid, ह्याच्या निर्मितीसाठी मध्ये पण झिंक म्हणजेच मॅग्नेशियम फार महत्त्वाचं आहे. हे झालं मॅग्नेशियम. आता काय सांगितलं, फेरस म्हणजेच लोह. लोह काय करतं, लोह अन्न निर्मिती तयार करण्यासाठी म्हणजे क्लोरोफिल तयार करण्यासाठी हे जास्त उपयुक्त आहे. ऊर्जेचं वहन करण्यासाठी पण लोहाची म्हणजेच तुमचं फेरसची फार गरज आहे मित्रांनो. आता हे झाली औषधं, म्हणजे हे झालं तुम्हाला त्याच्यावरचा उपाय सांगितला. म्हणजे नत्र म्हणजे युरिया तुम्ही एकरी 2 पोती टाका, परत एक 10-15 किलो फेरस टाका आणि 10-15 किलो मॅग्नेशियम टाका. हे जर तुम्ही टाकून बोडापाशी टाकून जर पुन्हा ऊस पिवळा पडलेला आहे तिथं पाणी आटल्यानंतर हे टाकलं, जर तुम्ही पण नंतर पाणी दिलं किंवा हे केलं तर त्याची मुळं सुधारतील, त्याची कार्यक्षमता वाढेल आणि पिवळं चाललेलं पडत चाललेलं पीक हळूहळू ताजंतवानं होईल, त्याला फुटवे वगैरे चांगले निघतील. हे तुम्हाला औषध सांगितलं. आता ह्याच्याबरोबर दुसरं काय करायला पाहिजे मित्रांनो, तर ज्यावेळेस पाणी साठलेलं असतं त्यामुळं पिकांच्या मुळांचा विकास पूर्णपणे थांबलेला असतो. त्यामुळे काय करायचं, पिकांच्या मुळांचा विकास हा फॉस्फरसयुक्त खतांमुळे जास्त होतो. मग तुम्ही जर असं कॉम्बिनेशन जरी केलं तरी अतिशय उत्कृष्ट होऊ शकते. युरिया 1 पोतं किंवा 2 पोतं युरिया, सिंगल सुपर फॉस्फेट मुळांचा विकास होण्यासाठी फॉस्फरस त्यात कमी असते, पण सिंगल सुपर फॉस्फेटचं पोतंही स्वस्त असते म्हणून ते एक पोतं, मॅग्नेशियम 10-15 किलो काय जी बॅग मिळते ते, आणि फेरस 10-15 किलो, असं ह्या खतांचं जर मिक्स करून जर तुम्ही तुमच्या ऊसाला असेल किंवा इतर पिकाला तुम्ही घातल्यानंतर ते मुजवून घेतलं आणि पाणी दिलं तर तशी निश्चितपणे तुमच्या पिकाचा पिवळेपणा हा कमी होणार आहे मित्रांनो, जाणार आहे आणि त्याची वाढ चांगली होणार आहे. त्याचबरोबर मुळांच्या वाढीसाठी ह्युमिक ॲसिड पण फार महत्त्वाचं आहे मित्रांनो. ह्युमिक ॲसिड असेल ते करत असतानाच ह्युमिक ॲसिड प्लस 1261 ची आळवणी देता आली किंवा फवारा मारता आला तर तुम्ही बिनधास्त मारा मित्रांनो. ह्याला खर्च काही जास्त येणार नाही, थोडासा खर्च येईल 2-2.5 हजारापर्यंत, पण हा जर एवढा खर्च केला तर तुमचा पिवळेपणा पूर्णपणे जाऊन पीक तुमचं अतिशय उत्कृष्ट कंडिशनला येणार, जसं सुरुवातीला होतं तसं. मित्रांनो जर हे उपाय जर तुम्ही नाही केले तर पीक पिवळं पडलेलं तसंच पीक राहतं मित्रांनो. आणि ऊस वगैरे असेल किंवा इतर पीक असेल त्यांची एक शिवडी ऊस जाणे म्हणजेच फक्त जो मेन कोंब असतो किंवा जो मेन पीक असतं त्याच्यावरतीच वाढ जाते, फुटवा होत नाही आणि ॲव्हरेज म्हणावा असं मिळत नाही मित्रांनो. एवढा मोठा लॉस हा पीक पिवळं पडल्यामुळं होतो, लोकांच्या लक्षात येत नाही. पण हे अगदी शास्त्रीयदृष्ट्या हे जर तुम्ही एवढं केलं तर तुम्हाला पीक पिवळं पडलेलं असेल किंवा पीक पिवळं पडून जे उत्पन्न कमी येणार आहे ते तुम्हाला निश्चितपणे कमी येणार आहे मित्रांनो. व्हिडिओमध्ये मी अगदी सगळं डिटेल तुम्हाला मी व्यवस्थित सांगितलेलं आहे, स्प्रेचं पण सांगितलेलं आहे. 1261 काय करतं तर मुळांचा विकास करतं. जी मुळं ब्लॉक झालेली आहेत, जी नवीन फुटवा फुटणार असेल मुळांना खाली तंतुमुळं फुटणार असतील तर ते 1261 मुळं फुटतात. त्याच्याबरोबर ह्युमिक ॲसिड पण आहे, ह्युमिक ॲसिड पण मुळांचा विकास करतं. आणि जे फेरस सांगितलं, मॅग्नेशियम सांगितलं, अन्नत्र सांगितलं, इतर जी खतं मिक्स करून टाकायला सांगितली, ह्याचं कार्य मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे मित्रांनो. एवढं जर केलं तर एकदम चांगल्या पद्धतीने तुमचा गेलेला प्लॉट किंवा तुमचं काही जे पिवळं पडलेलं असेल, नुकसान होईल असं तुम्हाला वाटत असेल तर ते ह्याच्यावरचा हा रामबाण उपाय आहे मित्रांनो. व्हिडिओ अत्यंत उत्कृष्ट अशा पद्धतीने मी तुम्हाला पूर्ण हे करून केलेलं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हां, कमेंट मित्रांनो येत नाहीत, कमेंट पण करा. कमेंटमध्ये जर ह्याच्यामध्ये अजून काय ॲड करायचं असेल किंवा काही कमी करायचं असेल तर आपण करू शकतो. ह्याच्यामध्ये तुम्हाला पर्याय मी दिलेले आहेत, त्या पर्यायामध्ये तुम्ही कुठलेही मारू शकता. त्याचे फायदे पण सांगितले, त्याचं काय नेमकं कुठल्या गोष्टीमुळे काय होतं हे पण सांगितलेलं आहे. त्यामुळे तुम्ही आवश्यकतेनुसार प्रत्येक वापर करा, असं तुमचं 100% याचा रिझल्ट येणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.